Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ माऊली या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आध्यात्मिक आणि भावात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला श्री स्वामी समर्थ माऊली यांचे प्रेरणादायी व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ माऊली यांच्याकडे कशा प्रकारे तुमच्या संकटांचे निवारण क होण्यासाठी कशा प्रकारे स्वामींना प्रार्थना केली पाहिजे, जेणेकरून तुमच्या संकटाचे निवारण होईल. भक्तांनो, रोज सकाळी उठल्यानंतर स्नान करून स्वामी माऊलींची पूजा करत असताना अगोदर स्वामी माऊलींचे नामस्मरण एकशे आठ वेळा केल्यास तुमच्या सर्व समस्या दूर होऊन जातात. त्यासाठी तुम्ही श्री स्वामी समर्थ माऊली यांच्या चरणी पाच अगरबत्त्या, पाच फुले स्वामींच्या चरणी अर्पण करायचे आहेत. येत्या पाच दिवसात तुमच्या समस्या स्वामी दूर करतील, दूर करून टाकतील. भक्तांनो, आपण रोज स्वामींची आराधना करता करत आहात, पण तुम्हाला त्यांचे फळ मिळत नाहीत. तुम्हाला लवकर फळ का मिळत नाही याचं याच गोष्टीचा विचार करत असाल तर आपले स्वामी ब्रह्मांड नायक आहेत. तुम्हाला तो लगेच पाहिजे ते आकर्षित करून देत नाहीत, कारण आपण रोजच सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही परिस्थितीतून परिस्थितीमधून जात असतो. त्यामुळे श्री स्वामी समर्थ माऊली आपल्याला जे काही हवं आहे ते देण्यासाठी ब्रह्मांड नायक वेळ घेत असतात. जे पाहिजे ते आकर्षित करून देण्यासाठी आपल्याला जे योग्य आपल्या आपल्यासाठी जे योग्य आहे ते आपल्याला मिळवण्यासाठी स्वामी श्री स्वामी समर्थ माऊली आपल्याला देण्यासाठी थोडासा वेळ घेत आहेत. कारण जे आपल्यासाठी योग्य आहे ते स्वामी आपल्याला प्रदान करणार आहेत. तुम्ही थोडासा धीर ठेवा आणि स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा, जेणेकरून तुम्हाला जे हवं आहे ते मिळून जाईल. भक्तांनो, आप आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी येत असतात. दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्या पाठीशी चिटकून असते. काही काही वेळी अडचणींचे लवकर निवारण होत नाही. अशा वेळी सकारात्मक व्हावे. श्री स्वामी समर्थ माऊली नामस्मरणाची शक्ती अनुभव अनुभवावी. श्री स्वामी समर्थांचा जप आणि सेवा केल्याने लाभ मिळतो. प्रत्येक भक्ताला आपल्या एक एक अनुभव आलेला असतो मित्रांनो, जेणेकरून आपण जे काही स्वामीचरणी आपण मागत असतो स्वामी आपल्याला प्रदान करणे केल्याशिवाय राहत नाहीत. कारण आपले स्वामी ब्रह्मांड नायक आहेत. आपल्या स्वामीला काहीच अशक्य नाही, सर्व काही शक्य आहे. चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा, जेणेकरून तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण होतील.
भक्तांनो, तुमची एखादी अपुरी इच्छा असेल तर तुम्ही कमेंटमध्ये अवश्य सांगा, जेणेकरून श्री स्वामी समर्थ माऊली तुमची इच्छा आज पूर्ण करतील. मी एवढीच प्रार्थना करतो की तुमच्या सर्व काही इच्छा आज स्वामी पूर्ण करतील. चला तर मग श्री स्वामी समर्थ माऊली यांचा हा शक्तिशाली मंत्राला सुरुवात करूयात. ओम चिंता प्रशांताय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ओम चिंता प्रशांताय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ चिंता प्रशांताय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः। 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 ॐ चिंता प्रशांताय नमः। श्री स्वामी समर्थाय नमः।
ॐ चिंता प्रशांताय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ॐ चिंता प्रशांताय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः.